नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, पंतप्रधान. परीक्षेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर आपण निर्भयपणे परीक्षेला सामोरे जाऊ शकतो, नरेंद्र मोदींचा विद्यार्थ्यांना कानमंत्र. ठाणे जिल्ह्यात भीषण हत्याकांड, 14 जणांच्या हत्येनंतर मारेकऱ्याची आत्महत्या. आणि राज्याच्या काही भागात आजही अवकाळी पाऊस, मराठवाडा विदर्भाच्या काही भागात उद्या वावटळीचा इशारा. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत म्हणजे सन 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. त्यासाठी सर्व राज्य सरकारांनी कृषी योजनांच्या अंमलबजावणीला प्राधान्य द्यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज उत्तर प्रदेशातल्या बरेली इथं किसान कल्याण रॅलीला संबोधित करत होते. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आराखडा तयार असून राज्यांना फक्त त्याची अंमलबजावणी करायची आहे. नव्या पिढीला कृषी क्षेत्राकडे आकर्षित करण्याकरता कृषी क्षेत्र रोजगाराभिमुख करण्याच्या गरजेवर पंतप्रधानांनी भर दिला. परीक्षा म्हणजे जीवनातल्या मोठ्या उद्दिष्टांचा एक भाग असून परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर भीती न बाळगता आपण परीक्षा देऊ शकू असा कानमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना मन की बात या कार्यक्रमाच्या 17व्या भागात दिला. जीवनात एखादं मोठं उद्दिष्ट स्वप्न असलं पाहिजे आणि त्यानुरूप आपलं नियोजन असायला हवं, तसंच स्पर्धाही स्वतःशी असली पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. यशासाठी समर्पित वृत्ती, शिस्त आवश्यक असून आरोग्याकडेही लक्ष देण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. मनशांती खूप आवश्यक असून अंतर्मनाचा विकास करण्याची गुरुकिल्ली योगामध्ये आहे असं पंतप्रधान म्हणाले. विद्यार्थ्यांसाठी पालक, शिक्षक यांचं सहाय्य आवश्यक असून परीक्षेत जे झालं ते झालं, त्यावर नंतर चर्चा करत बसू नका असं एका श्रोत्यानं मांडलेलं मत पंतप्रधानांनी उद्धृत केलं. आजच्या कार्यक्रमात प्रसिद्ध शास्त्रज्ञ CNR Rao, Viswanathan Anand, Morari Bapu आणि सचिन तेंडुलकर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. परीक्षेचा ताण घेऊ नका, अपयशाची भीती बाळगू नका आणि सकारात्मक व्हा असा सल्ला मान्यवरांनी दिला.
सार्वजनिक बँकांच्या प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी बँक बोर्ड ब्युरोची स्थापना करायला तसंच ब्युरोचे पहिले अध्यक्ष म्हणून देशाचे माजी नियंत्रक आणि महालेखापाल विनोद राय यांच्या नियुक्तीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मान्यता दिली आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना सध्या अनुत्पादक कर्जाची समस्या मोठ्या प्रमाणावर भेडसावत असल्याच्या पार्श्वभूमीवर बँक बोर्ड ब्युरोची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बँकांच्या विकासासाठी योग्य धोरणं आखण्याकरता बँकांच्या संचालक मंडळाबरोबर बँक बोर्ड ब्युरो काम करणार आहे. बँकांच्या संचालकांच्या नियुक्तीबाबतच्या शिफारशीही बँक बोर्ड ब्युरो करेल. तसंच निधी उभारणं, विलिनीकरण याबाबतही सल्ला देऊ शकेल. वर्ष 2016-17चा अर्थसंकल्प वित्तमंत्री अरुण जेटली उद्या लोकसभेत सादर करणार आहेत. देशाच्या आर्थिक विकासाला बळ देणाऱ्या या अर्थसंकल्पाविषयी अपेक्षा व्यक्त करणाऱ्या या काही प्रतिक्रिया.
गडचिरोली जिल्हा हा ट्रायबल जिल्हा आहे, पण प्रॉब्लेम असा येतो की इथे बरेचदा जे स्पेशालिस्ट असायला पाहिजे, ज्या प्रमाणात स्पेशालिस्ट असायला पाहिजे, जसं आता मेडिसिन आहे, सर्जरी आहे, गायनिक आहे, मिनिमम 3 ते 4 स्पेशालिस्ट हे असायला पाहिजे. आणि जे काही मेडिसिनचा प्रॉब्लेम आहे, इम्प्लांटचा प्रॉब्लेम आहे, तो इम्प्लांटचा प्रॉब्लेम आम्हाला बरेचदा नागपूरवरून औषध, मेडिसिन किंवा इम्प्लांट खरेदी करावा लागतो, त्याच्यामुळे बरेच प्रॉब्लेम्स येतात, वेळ जातो.
आज किसानों के लिए बीमा कार्ड लाया जा रहा है, उसी तरह बुनकरों के लिए जो है बीमा पावरलूम बीमा कार्ड लाया जाए।
सध्याचं हे जग आहे ते रिसर्च बेस्ड जास्त आहे आणि रिसर्चवर जास्त भर दिला पाहिजे. त्याच्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंट जे बजेट आणतंय त्याच्याकडनं आमच्या स्टुडंट्सच्या याच अपेक्षा आहेत की त्यांनी रिसर्चसाठी जास्त फंडिंग किंवा जास्त हेल्प प्रोव्हाइड केली पाहिजे.
ज्या स्टार्टअप कंपनीज निर्माण होतील तर त्यातलं जे इन्कम आहे तर ते चॅरिटेबल इन्कम असं हे करून ते इन्कम परत एज्युकेशनसाठी फ्लो करता येईल का, असं जर काही धोरण गव्हर्नमेंटनी केलं तर तो फायदा नक्कीच काही खाजगी विद्यापीठांना होईल.
छत्रपतींनी बांधलेले अनेक गडकोट किल्ले आहेत, त्याच्या जोडीने दीपगृह आहेत. या सगळ्याचा आम्हाला पर्यटनाच्या दृष्टीने विचार करता याच्यामध्ये काही आम्हाला सोयीसुविधा पुरवता आल्या किंवा आता येणारी जी नवीन पॉलिसी आहे पर्यटनाची त्याच्यामध्ये ह्या पर्यटन पॉलिसीचा विचार करता एक सक्षम पॉलिसी आम्ही जर या पर्यटनाला देऊ शकलो ते कोकणात वाढणारं पर्यटन आणखीन जोम धरेल.
अर्थसंकल्पाकडून लोकांच्या अपेक्षा आत्ताच आपण जाणून घेतल्या आणि त्याच अनुषंगानं अर्थव्यवस्थेपुढची आव्हानं आणि उपाययोजना याविषयी चर्चा करण्याकरता ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर चंद्रहास देशपांडे आज आपल्या स्टुडिओत आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. असं म्हणतात की अर्थसंकल्प हा नेहमी अपेक्षांचं ओझं वाहत असतो आणि त्यातल्या काही अपेक्षांबद्दल आज या मुलाखतीमध्ये तुमच्याशी संवाद साधायचा आहे. वाढती आर्थिक तूट हे अर्थव्यवस्थेपुढचं खूप मोठं आव्हान आहे. अनेक अनुदानं आपल्या अर्थसंकल्पाच्या बोकांडीवर बसलेली असतात तर आणि ही अनुदानं तूट वाढवत असतात. या अर्थसंकल्पामध्ये त्यावर काही कडक उपाययोजना होतील अशी अपेक्षा आहे?
आपण म्हणालात ते बरोबर आहे की आर्थिक तूट हा एक महत्त्वाचा विषय असतो प्रत्येक अर्थसंकल्पाच्या बाबतीत आणि खरी तारेवरची कसरत ही असते की अनुत्पादक खर्च कमी करून सरकारची भांडवली गुंतवणूक ज्यामुळे विकासाला चालना मिळते ती गुंतवणूक कायम राखणं आणि महसुली तूट कमी करणं हे एक नेहमीच आव्हान राहिलेलं आहे अर्थमंत्र्यांच्या पुढे आणि उद्याही ते आहेच. अनुदानांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याकडे अन्नावरचं अनुदान, पेट्रोलियमवरचं अनुदान आणि खतांवरचं अनुदान ही तीन प्रमुख अनुदानं असतात. तर त्यातलं खतांच्या वरचं जे अनुदान आहे त्याच्यावर गेली अनेक वर्ष चर्चा चाललेली आहे. कालच जाहीर झालेल्या आर्थिक सर्वेक्षणामध्ये हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आणण्यात आलेला आहे अधिकृतरित्या आणि त्या दृष्टीने जर पाहिलं तर महसुली तूट कमी करण्याच्या दृष्टीने आणि खतांच्याही योग्य वापराच्या दृष्टीने खतांवरील अनुदानाचा पुनर्विचार करणं हे फार गरजेचं आहे आणि ती एक अपेक्षा उद्याच्या अर्थसंकल्पात माझ्या मते करता येणं काही गैर ठरणार नाही.
सातवा वेतन आयोग येऊ घातलेला आहे. वन रँक वन पेन्शन ह्या योजनेला सुद्धा संरक्षण मंत्र्यांनी मान्यता दिलेली आहे. या अशा गोष्टींच्या पूर्ततेसाठी सरकारच्या खर्चावर नक्कीच पुढे बंधनं येणार आहेत. यातून सरकार मार्ग कसा काढेल?
एक तर असं आहे की हे खर्च करायला सरकार आता बांधील आहे. वन रँक वन पेन्शन योजना असो किंवा नुकताच जाहीर झालेला सातवा वेतन आयोग असो, त्यामुळे ती एका अर्थाने आता कमिटेड एक्सपेंडिचर्स आहेत. एक असं करता येईल की हे खर्च जे आहेत ह्या दोन्ही गोष्टींवरचे ते जरा सगळे एकदम करण्यापेक्षा काही टप्प्याटप्प्याने जर करता आले तर त्याचा विचार अर्थमंत्री करू शकतील. आणि दुसरं महत्त्वाचं, त्याहूनही महत्त्वाची बाब अशी आहे की हे खर्च जर होणारच असतील तर इतर अनुत्पादक खर्च, जसं आपण अनुदान म्हटलं, ते कमी करता येणं, काही ठिकाणी टाळता येणं हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे कर उत्पन्न किंवा विशेषतः करेतर उत्पन्न, नॉन टॅक्स रेव्हेन्यू वाढवणं ह्याला पर्याय दिसत नाही. मग तो निर्गुंतवणुकीच्या माध्यमातून असो किंवा इतर कुठल्याही नवीन काही कल्पनांच्या द्वारे करेतर महसूल वाढवणं याला काही पर्याय नाही.
या देशातला खूप मोठा घटक जो शेतकरी वर्ग आहे त्यानं अपेक्षा काय ठेवाव्यात या अर्थसंकल्पाकडून?
इथे एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की शेती हा विषय राज्य सरकारच्या अखत्यारीत येतो आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या प्रमाणे. आत्ताच आपण पाहिलं की माननीय पंतप्रधानांनीही राज्य सरकारांना आवाहन केलेलं आहे की 2022 पर्यंत शेतकऱ्याचा दरडोई उत्पन्न हे दुप्पट व्हावं असं आवाहन रास्तपणे केलेलं आहे. ह्या अर्थसंकल्पामधनं आपण एवढंच अपेक्षा एवढीच करू शकतो की गेल्या 2 सलग वर्षातलं मान्सूनचं आणि कृषी क्षेत्राची दयनीय अवस्था पाहता कृषी क्षेत्र आणि ग्रामीण विकास ह्याच्याकडे अर्थातच भरीव तरतूद, अधिक भरीव तरतूद केली जाईल, यात मला कुठलीच शंका वाटत नाही. मग ते कृषी मंत्रालयातर्फे असो, नाबार्डतर्फे असो, ती होईलच. पण प्रश्न हा दूरगामी कृषी क्षेत्रातल्या उत्पादकतेचा आहे आणि मग तो प्रश्न हा एखाद्या बजेटनी सुटणारा नसून मग त्यासाठी दीर्घकालीन सरकारी गुंतवणूक कृषी क्षेत्रात वाढवणं, खाजगी गुंतवणुकीसाठी आणि शेतीला जे जे पूरक व्यवसाय आहेत, स्टोरेज असेल, वेअरहाऊसिंग असेल, शेतमालाचं मार्केटिंग असेल, ह्या सगळ्यावर एकसूत्र रीतीने किंवा सुसूत्रतेने ह्याबद्दल उपाययोजना अपेक्षित आहेत, ज्यामुळे शेतीची दुरावस्था कमी होण्यात काही भर पडू शकेल किंवा काही मार्ग यातनं निघू शकेल. मात्र केंद्रीय अर्थसंकल्पातर्फे मी म्हटलं तसं अपेक्षा एवढीच करता येते की तरतूद, पैशांची तरतूद, निधीची तरतूद अधिक भरीव होईल.
शिक्षण, आरोग्यसेवा आणि संशोधन ही तिन्ही क्षेत्र नेहमीच आपल्या अर्थसंकल्पामध्ये दुर्लक्षित राहिली आहेत. अगदी 2%, 2.5%, 3% यापुढे याच्यातली प्रोव्हिजन जात नाही. या अर्थसंकल्पाकडून काही वेगळ्या अपेक्षा, कारण हे सरकार नव्यानं पाहतंय या सगळ्या अर्थसुधारणांकडे, आर्थिक सुधारणांकडे, या तीन क्षेत्रासाठी काही वेगळं होईल असं वाटतंय?
तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. आजही ताज्या आकडेवारीनुसार एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या फक्त 3% शिक्षणावर खर्च होतो, म्हणजे सरकारचा खर्च होतो, आणि एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या 2% हा आरोग्यावर खर्च होतो. आणि हे प्रमाण दुर्दैवाने गेली काही वर्ष ह्याच 2, 2.5, 3 ह्या टक्केवारीतच फिरतंय. तर ते वाढवण्यासाठी अधिक तरतूद केली जावी, ती केली जाईलही उद्याच्या अर्थसंकल्पात. पण तितकंच महत्त्वाचं असं आहे की ह्या सगळ्या क्षेत्रात आता खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढत चाललेला आहे आणि त्या दृष्टीने अधिक पोषक वातावरण करणं आणि ह्या महत्त्वाच्या क्षेत्रात, कारण सगळं सरकारवर अवलंबून ठेवून आपल्याला चालणार नाही. ज्या गतीने आणि ज्या दिशेने आपल्याला पुढचा प्रवास करायचा असेल, विशेषतः सामाजिक क्षेत्रात, मग त्यात संशोधन आलं, गृहनिर्माण आलं, शिक्षण आणि आरोग्य तर आलंच, तर ह्या सगळ्याच्या या सर्व क्षेत्रांमध्ये जर आपल्याला देशाला विकासाच्या दृष्टीने बरीच पुढे जर झेप घ्यायची असेल तर खाजगी आणि सरकारी भागीदारी, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, जी आपण आज रस्त्यांमध्ये, रेल्वेमध्ये किंवा ऊर्जा क्षेत्रात करतो, त्याची तितकीच किंबहुना जास्त निकड मी असं म्हणेन ह्या सामाजिक क्षेत्रात आहे. आणि ही क्षेत्र जी पूर्वीपासून सरकारसाठी आणि अशी काही पवित्र मानली गेली ती आता तसे मानण्याची गरज नाहीये आणि अधिकाधिक खाजगी गुंतवणूक, मात्र त्यासाठी नियमन संस्था, रेग्युलेटरी इन्स्टिट्यूशन्सही आवश्यक आहेत.
Make in India, startup India सुरुवात तर जोरात झालेली आहे, पण त्यात काही भरीव घडावा असं वाटत असेल तर हा अर्थसंकल्प काय करू शकतो त्यांच्याकरता?
Make in India, startup India, skill India, digital India हे सगळे माझ्या दृष्टीने उपक्रम म्हणून थोडेफार नाविन्यपूर्ण आहेत, स्तुत्य आहेत. हे जरी खरं असलं तरी एक लक्षात घ्यायला पाहिजे की देशातील एकूण गुंतवणुकीसाठी जे पोषक वातावरण असण्याची आवश्यकता आहे त्याचेच हे विविध घटक आहेत, छोटे मोठे. आज देशात जर गुंतवणूकदारांना आकर्षित करायचं असेल अधिक गुंतवणूक करण्याकरिता, मग ते खाजगी असो किंवा सार्वजनिक, देशांतर्गत गुंतवणूकदार असोत या किंवा विदेशी असोत, छोटे असोत किंवा मोठे असोत, शेअर बाजारात असोत किंवा एखाद्या मोठ्या प्रकल्पात असो, ह्या सगळ्या गुंतवणूकदारांना अधिक गुंतवणूक देशात करायला आकर्षित करणं ह्याच्यासाठी एक सर्वकषच अर्थव्यवस्थेची उभारी असणं गरजेचं आहे. मग त्याच्यात कायदा आणि सुव्यवस्था आलं, त्याच्यात कामगार कायदे आले, त्याच्यात पायाभूत सोयीसुविधा आल्या आणि ह्या सगळ्या हा काही पुन्हा एका बजेटचा भाग नाहीये, हा दूरगामी धोरणाचा आणि व्यापक असा भाग आहे.
खूप मोठा व्यापक विषय आहे.
मात्र एवढं मी इच्छा व्यक्त इथे करू शकतो की उद्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी अशी स्पष्ट ग्वाही देण्याची आवश्यकता आहे की आज इतर देशांच्या तुलनेत भारताचा विकास दर हा उच्चतम राहिलेला आहे, तो राहील आणि गुंतवणुकीसाठी आमचा देश हा खरोखरच योग्य देश आहे किंवा योग्य लोक डेस्टिनेशन, इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून आमचाच देश आहे आणि तो तसा पुढील काही वर्ष राहील, हा एक निस्संदिग्धपणे एक संदेश देण्याची अर्थमंत्र्यांनी आवश्यकता आहे.
प्रत्यक्ष कर देणारा जो घटक आहे त्याची संख्या कमी असली, 5.5% आसपास ती आहे, तरी सुद्धा तो खूप अपेक्षित हा घटक उद्या टीव्ही समोर बसणार आहे की त्याला काय सवलती मिळत आहेत. त्याला वाटतं की ह्या अर्थसंकल्पात लगेचच काही सवलती मिळतील, कारण गेल्या अर्थसंकल्पामध्ये त्यांना बऱ्यापैकी वाढ मिळालेली आहे, तर आता लगेचच मिळेल असं वाटतं?
प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मला असं वाटत नाही आणि माझी अशी अपेक्षा नाही की लगेचच एखादी इन्कम टॅक्सची स्लॅब 50,000 किंवा 1 लाखांनी पुढे मागे व्हावी अशी नाही. कदाचित जे आपण ज्या करमाफीसाठी ज्या 80CCA किंवा अशा ह्याच्यात जे गुंतवणूक करतो ज्याची मर्यादा काही 1.5 लाखांपर्यंत आहे ती कदाचित 25-50 हजारांनी वाढण्याची शक्यता मी नाकारत नाही, मला ते हवंय असं नाही.
1.5 लाख आहे.
पण ह्या बाबतीत एक महत्त्वाचा मुद्दा जो परत आर्थिक सर्वेक्षणाने अधोरेखित केलेला आहे तो म्हणजे आपल्या ही सगळी एक्झेम्पशन्स किंवा आपल्या एकूणच सगळ्या बऱ्याचशा सबसिडीज अनुदानं हे मध्यम वर्गच नव्हे तर श्रीमंत किंवा अतिश्रीमंत वर्ग यातल्या पुष्कळ फायदा घेतोय. आणि ही आपल्या देशात जिथे अंतर्गत विषमता ही इतकी आधीच पासूनच आहे तिथे हे ह्या देशाला न शोभणारी गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं एक अर्थमंत्र्यांनी उद्याच्या बजेटची संधी घेऊन ते एकदा देशासमोर कळकळीने मांडलं पाहिजे की आपली अनुदानं जी आहेत ती तिचा लाभ हे श्रीमंत किंवा अतिश्रीमंत वर्गांनी होऊ न देणं ही आपली आर्थिकच नव्हे पण सामाजिक किंवा नैतिक जबाबदारी.
उद्या अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या पेटाऱ्यातून बजेट कसं बाहेर पडतं याची प्रतीक्षा आपण आता करूया उद्याच्यासाठी. या मुलाखतीबद्दल सर धन्यवाद. ठाणे महानगरपालिका हद्दीत असलेल्या कासारवडवली या गावात आज पहाटे भीषण हत्याकांड घडलं असून एकाच कुटुंबातल्या 14 जणांची हत्या करून हल्लेखोरांनंतर गळफास लावून आत्महत्या केली आहे. हसनेल अनवर वरेकर असं या इसमाचं नाव आहे. मृतांमध्ये 7 अल्पवयीन मुलं, 6 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. या हत्याकांडातून बचावलेल्या एका महिलेवर रुग्णालयात उपचार चालू आहेत. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी कुटुंबाच्या मालमत्तेसंदर्भात वाद असल्याची चर्चा आहे. ठाण्याचे पोलीस उपायुक्त विलास चंदनशिवे यांनी या घटनेसंदर्भात अधिक माहिती दिली आहे.
प्रायमरी इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजूनही आपणाला की नेमकं कारण काय मिळालेलं नाही किंवा सुसाईड नोटसुद्धा मिळालेली नाही. त्यामुळे या स्टेजला आपल्याला एक्झॅक्ट कोणतं कारण या पाठीमागं आहे हे समजू शकलं नाही. पण तसाच आपण पुढे तपास करू, त्या तपासादरम्यान आपल्याला निश्चितपणे कोणत्या कारणाने हे स्वतः आत्महत्या केली किंवा इतरांची हत्या केली हे आपल्याला निश्चितपणे माहीत होईल. ज्यांनी आत्महत्या केली त्यामध्ये ती छोटी तलवार आहे, ती तलवार सुद्धा त्यांच्या हातामध्ये आहे असं एकंदरीत दिसतंय. त्याला ब्लड स्टेन वगैरे आहेत, म्हणजे त्यांनी सुद्धा इंजुरी केलेल्या असणार, या ज्या हत्या केलेल्या लोकांच्या आहेत ना त्यांच्या इंजुरी केलेल्या असणार असं सकृत दर्शन दिसून येतं.
दरम्यान या घटनेचं छायांकन करण्यासाठी गेलेले खाजगी वृत्तवाहिनीचे कॅमेरामन रतन भौमिक यांचं तिथंच हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी निधन झालं.
नागपूरमधल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयावर शेतकऱ्यांनी आज धडक मोर्चा काढला. सुनील टालाटुले या व्यापाऱ्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून वर्धा जिल्ह्यातल्या सेलू इथल्या 400 शेतकऱ्यांचा 8 कोटी रुपये किमतीचा 20,000 क्विंटल कापूस हडप केला. पोलिसात तक्रार दाखल केल्यावर केवळ 20,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर त्याला जामीन देण्यात आला असा आरोप आंदोलनकर्ते शेतकरी करत होते. संघाचे प्रशिक्षक प्रभाकर टालाटुले हे सुनील टालाटुलेचे वडील आहेत. त्यांच्याविरुद्ध कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी मुख्यालयावर हा मोर्चा काढला आणि शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली. वाशिम जिल्ह्यात वासरी इथं आज शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केलं. निसर्गाच्या लहरीपणानं राज्यात सर्वत्र दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी वर्ग प्रचंड आर्थिक विवंचनेत आहे. अशावेळी सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवं असं खोत म्हणाले. वाशिम जिल्ह्यातला एकमेव मात्र सध्या बंद असलेला साखर कारखाना सुरू झाला तर शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळू शकेल. हा कारखाना सुरू करण्याकरता स्वाभिमानी शेतकरी संघटना पुढाकार घेईल असं खोत म्हणाले. लातूर इथं राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य जन्मशताब्दीनिमित्त दुष्काळ निवारण अभियानाची सुरुवात आज झाली. मराठवाड्यातल्या प्रत्येक गावात दुष्काळ निर्मूलन समित्या स्थापन करण्यात येतील असं जन्मशताब्दी समितीचे अध्यक्ष उमाकांत होनराव यांनी या निमित्ताने सांगितलं. उजनीचं पाणी आणून लातूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे असं मत डॉक्टर शिवाचार्य यांनी व्यक्त केलं. आज राष्ट्रीय विज्ञान दिवस. भौतिकशास्त्रात नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन यांच्या शोधाच्या गौरवार्थ 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञानावर आधारित विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विज्ञान दिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी आज सकाळी धुळ्यात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थ ते जिल्हा क्रीडा संकुल या 5 किलोमीटर अंतराच्या स्पर्धेला जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी झेंडा दाखवला. या स्पर्धेत 1000 युवकांनी भाग घेतला. येत्या 13 तारखेपर्यंत विविध संस्थांकडून आर्थिक निधी जमा करून शेतकऱ्यांना मदतीचं वाटप करण्यात येईल असं आयोजकांनी सांगितलं आहे.
भारतीय हँडबॉल महासंघ आणि महाराष्ट्र हँडबॉल असोसिएशनच्या वतीनं आयोजित हँडबॉल महासुपर लीग स्पर्धेला आजपासून सोलापूर इथं सुरुवात झाली. इतर खेळांप्रमाणे हँडबॉल या खेळाचा प्रचार आणि प्रसार होण्याकरता देशपातळीवर प्रथमच हँडबॉल महासुपर लीगचं आयोजन करण्यात आलंय. सोलापूर इथल्या इंदिरा गांधी मैदानावर आयोजित हँडबॉल महासुपर लीगचं उद्घाटन सोलापूरच्या महापौर सुशीला आबुटे यांच्या हस्ते करण्यात आलं. 4 दिवस चालणाऱ्या लीग स्पर्धेत देशपातळीवरील नामवंत खेळाडू सहभागी होणार आहेत. हँडबॉल महासुपर लीगमध्ये 16 संघांचा समावेश असून स्पर्धा आंतरराष्ट्रीय नियमानुसार होणार आहेत. भारतीय हँडबॉल महासंघाचे अध्यक्ष एम सुब्रमण्यम यांच्या हस्ते लीग स्पर्धेतल्या पहिल्या सामन्याचा शुभारंभ करण्यात आला. आणि आता हवामान वृत्त. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूरबार बाजार तालुक्यात आज गारपीट झाली. सोलापूर जिल्ह्यातही सांगोला तालुक्यातल्या खवासपूर, अजनाळे आणि करमाळा परिसरात तसंच सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस झालाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या तुरळक भागात आज मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्याही विदर्भाच्या काही भागात तसंच दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या तुरळक भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्या मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात वावटळीचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबईत आकाश अंशतः ढगाळ असेल. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 32, किमान 22 अंश सेल्सिअस, नागपूर 35 आणि 23, पुणे 36 आणि 18, औरंगाबाद 36 आणि 21, नाशिक 37 आणि 17, कोल्हापूर 35 आणि 23, रत्नागिरी 31 आणि 21, सोलापूर 38 आणि 24 आणि अमरावती कमाल 31, किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, पंतप्रधान. परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर आपण निर्भयपणे परीक्षेला सामोरे जाऊ शकतो, नरेंद्र मोदींचा कानमंत्र. ठाणे जिल्ह्यात भीषण हत्याकांड, 14 जणांच्या हत्येनंतर मारेकऱ्याची आत्महत्या. आणि राज्याच्या काही भागात आजही अवकाळी पाऊस, मराठवाडा विदर्भाच्या काही भागात उद्या वावटळीचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.